कोलकत्ता महिला डॉक्टर हत्येच्या निषेधार्थ नांदेड डॉक्टर संघटना रस्त्यावर, डॉक्टरांचे काम बंद आंदोलन. कोलकाता येथे डॉक्टर तरुणीवर अत्याचार करून खून करण्यात आला. या संघटनेची देशभरात पडसाद उमटत आहेत. या संघटनेच्या निषेधार्थ आज नांदेडमध्ये वैद्यकीय महाविद्यालय संघटना डॉक्टरांनी काम बंद ठेवून मोर्चा काढला. शहरातील ITI चौकातून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आला.
Justice! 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 We want justice! We want justice! We want justice! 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 Justice!
Sir, आपण आज नांदेडमध्ये लक्षणीय मोर्चा काढलेला आहे डॉक्टरांचा, त्याबद्दल काय सांगणार आहात?
9 ऑगस्ट 2024 रोजी रात्रीला 2 ते 4च्या दरम्यान रेसिडेंट महिला डॉक्टर 31 वर्षीय हिचा बलात्कार करून खून करण्यात आला आणि निषेध करत असताना तिथल्या रेसिडेंट डॉक्टरवरती जो हल्ला केला 3 ते 4 हजार लोकांच्या मॉबने आणि सगळे जे एव्हिडन्सेस होते तो मिटवण्याचा प्रयत्न केला. या गोष्टीचा निषेध आणि आक्रोश करण्यासाठी आम्ही सर्व पॅथीचे डॉक्टर्स निषेध आणि आक्रोश मोर्चा काढलेला आहे आणि RDC साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आमची मागणी आहे की डॉक्टर लोकांना सेफ वातावरण असावं काम करण्यासाठी. प्रत्येक मेडिकल कॉलेजेस हे एअरपोर्टसारखं सेफ झोन म्हणून सरकारनं डिक्लेअर करावं आणि त्या सेफ झोनची एअरपोर्टसारखी मानकंसुद्धा सरकारने निर्धारित करावीत आणि त्याच्यासाठी लागणारी प्रत्येक गोष्ट, सिक्युरिटी असेल, फंड्स असतील, कॅमेराज असतील, प्रशिक्षण असेल, जे असेल ते सरकारनं प्रोव्हाइड करावं. त्याचे प्रोटोकॉल्स तयार करून मोठ्या प्रायव्हेट हॉस्पिटल्सला सरकारनं ते कंपल्सरी करावं, जेणेकरून अशा घटना वारंवार होणार नाहीत. डॉक्टर लोकांना जर सेफ वातावरण नसेल काम करण्यासाठी, ते स्वतः सेफ नसतील तर ते रुग्णाची सेवा करण्यास कम्प्लिटली असमर्थ होतात आणि सध्या परिस्थिती तशीच आहे. आमची मुलगी आमच्यामधून गेली आणि तिला न्याय मिळावा ही आमची एक प्रामाणिक सरकारकडनं, पश्चिम बंगाल सरकारकडनं पण अपेक्षा आहे आणि सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं पण आमची अपेक्षा आहे. तसेच आमच्या काही मागण्या डॉक्टरांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं आम्ही JP Nadda साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना, पंतप्रधान साहेबांना, कलेक्टर साहेबांच्या थ्रू मागण्या आम्ही केलेल्या आहेत. त्या लवकरात लवकर मान्य व्हाव्यात ही सुद्धा आमची अपेक्षा आहे.
सर, तिथलचा जो हल्ला झालेला आहे डॉक्टर महिलेवर, तो पॉलिटिकल अजेंडामधून झालेला आहे असं म्हणण्यात येत आहे, त्याबद्दल आपण काय सांगणार आहात?
नाही, डॉक्टर म्हणून मी त्यावरती काही भाष्य करू इच्छिणार नाही आहे आणि त्याच्याशी आमचा फार काही संबंध नाही आहे. आमची हीच अपेक्षा आहे, आमची मुलगी आमच्यामधून गेली आणि तिला न्याय मिळावा. महिला डॉक्टरांना आणि सर्व डॉक्टरांना एक सुरक्षित वातावरण मिळावं ही आमची न्याय मागणी आहे. आमचं दुसरं काही म्हणणार नाही.
नाही, आरोपी भेटलेला आहे का?
नाही, आणखी एक आरोपी त्यांनी पकडलेला आहे, परंतु आमच्या मते तो स्केपगोट आहे आणि ज्या प्रकारे धरणे देत असताना हॉस्पिटलवरती 3 ते 4 हजार लोकांनी हल्ला केला, त्या हल्ल्यामध्ये त्यांनी एव्हिडन्सेस मिटवण्याचा प्रयत्न केला. किंबहुना काही TV bytes, news bytes असे आलेले आहेत की ज्यामध्ये जो मॉब गेला होता ते विचारत होते घटना कहाँ घटा था वगैरे. तर हे आमच्या दृष्टीनं पुरावे मिटवण्याच्या दृष्टीने केलेला हल्ला असू शकतो आणि त्याची निष्पक्ष आणि सखोल चौकशी व्हावी आणि त्यासोबतच नेमका मोटिव्ह काय होता, कारण कुठलाही सजग माणूस इतकं घृणास्पद कृत्य करू शकत नाही आहे. तो नशेमध्ये असेल किंवा मानसिकता खराब असेल किंवा तो काही गुन्हेगारी प्रवृत्तीचा असेल तरच इतकं क्रूर कृत्य करू शकतं. चेहऱ्यावरती चष्मा फोडून त्याचे काच डोळ्यामध्ये घालणे आणि शरीरावरती 100 जखमा होणे, तिचे पेल्विस फ्रॅक्चर होणे, पाय तिचे 90 डिग्रीमध्ये मोल्ड होणे, ही गोष्ट म्हणजे अंगावर शहारा आणणारी आहे आणि या घटनेचा निषेध व्हायलाच पाहिजे. इतकं घृणास्पद कृत्य करण्यामागचा मोटिव्ह शोधला गेला पाहिजे, ही आमची एक मागणी आहे.
आपल्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आपण काय करणार आहात?
मागण्या जर पूर्ण नाही झाल्या आमच्या तर याच पद्धतीने देशपातळीवरती परत आंदोलनं आम्ही करण्याचे विचारात आहोत आणि किंबहुना आम्ही लवकरात लवकर त्याची प्लॅनिंगसुद्धा IMA हेडक्वार्टरपासून आमची चालू आहे.
आज निषेध मोर्चा डॉक्टरांकडनं करण्यात येत आहे, त्याबद्दल आपण काय सांगणार आहात?
मी ज्युनियर रेसिडेंट आहे, doctor Shankara Chavan, government medical college. इथे आमची एक संघटना आहे माड, तर मी जनरल सेक्रेटरी आहेत आणि हे व्हाईस प्रेसिडेंट आहेत आमच्या संघटनेचे. तर ही जी घटना झाली 9 ऑगस्ट शुक्रवारी दरम्यान 2 ते 4 दरम्यान केजीकर हॉस्पिटल कोलकाता येथे, तर जी PG resident होती तिची 36 अवर्सची ड्युटी झाल्यानंतर ती रेस्ट करायला गेली आणि तिच्या रेस्टिंग जो टाईम होता त्या टायमामध्ये तिच्यासोबत हा तिचा बलात्कार केला गेला आणि त्यानंतर तिची हत्या केली गेली. आणि ती घटना होऊन आज जवळजवळ 8 दिवस झाले आहे, बट तरी देखील अजूनही जो कल्प्रिट आहे तो पकडला नाही गेला आहे. तर आमची अशी आणि आपल्या ज्या दोन संघटना आहेत, एक फोर्डा आणि एक फायमा म्हणून, त्यांनी ह्या घटनेचा हे घेऊन स्ट्राईक चालू केलेली आहे आणि सेंट्रल माड आपला जी महाराष्ट्राची आहे तर आपण स्ट्राईक चालू केलेली आहे. तर आमच्या अशा मुख्य मागण्या आहेत की जी ही घटना झालेली आहे त्याच्यावरती CBIने पारदर्शकतेपणे तपासणी करावी आणि जो मेन कल्प्रिट आहे त्याला लवकरात लवकर पकडून त्याला शिक्षा द्यावी. त्या देखील जशी ही घटना कोलकातामध्ये झाली त्याप्रमाणे ही घटना कुठेही होऊ शकते. आज महाराष्ट्रात होऊ शकते किंवा दुसऱ्या बिहार, UP, MP कोणत्याही राज्यात होऊ शकते. तर ही घटना थांबवावी यासाठी एक central healthcare protection act आहे. आमची अशी मागणी आहे की त्याच्यावरती लवकरात लवकर इम्प्लिमेंटेशन व्हावं, ती लवकरात लवकर चालू व्हावी ती जो हेल्थ प्रोटेक्शन ॲक्ट आहे तो. त्यासोबत आमच्या अजून मागण्या आहेत की प्रत्येक वर्किंग एरियामध्ये म्हणजे हॉस्पिटल असो, हॉस्टेल असो, त्या देखील डिपार्टमेंट असो, पूर्ण कॅम्पस होतो, प्रत्येक ठिकाणी हे CCTV कॅमेऱ्याचं सर्व्हिलन्स अवेलेबल पाहिजे. प्रत्येक एरिया हा कवर झाला पाहिजे. म्हणजे लोकांना कसं थोडी भीती राहिली पाहिजे की नाही, आपण अंडर सर्व्हिलन्स आहोत. त्या देखील प्रत्येक ठिकाणी आम्हाला सिक्युरिटी गार्ड हे अवेलेबल पाहिजे. म्हणजे कोणीही आमच्या जर प्रयत्न जरी केला तर ते आमच्या सुरक्षेसाठी ते अवेलेबल असतील. त्यानंतर आम्ही सर्वांना देखील माहिती आहे की आमचे वर्किंग अवर्स फार जास्त असतात, 36 our, 48 hours असतात. त्यानंतर आम्हालाही आरामाची आवश्यकता असते. ठीक आहे, शक्य आम्हाला पण आराम पाहिजे असते. तर आमची अशी इच्छा आहे की प्रत्येक डॉक्टर लोकांना जिथं वर्किंग वॉर्ड आहे, कॅज्युअल्टी आहे, तेवढ्याच प्रिमायसेसमध्ये एक डॉक्टर ड्युटी रूम हवा जो क्लीन असेल, टॉयलेट, बाथरूम वगैरे हे क्लीन असतील आणि हा फिमेलसाठी मेलसाठी हा डिफरंट डिफरंट असेल, कॉमन नको, डिफरंट डिफरंट पाहिजे अशी आमची आहे. आणि ही जी घटना झालेली आहे ती आज झाली, पण अशी आमची सरकारकडनं मागणी आहे की तर ही घटना दुसऱ्या कोणत्या स्त्रीसोबत नको व्हायला, कारण की ती ती डॉक्टर नव्हती, ती एक स्त्री पण होती, कोणाची ती मुलगी होती, कोणाची बहीण होती. तर ही अत्यंत वाईट अशी घटना झालेली आहे. तर ही घटना पुढे नाही व्हायला पाहिजे. जर आम्ही डॉक्टर आहोत, आम्ही सर्वांचा जीव वाचवण्यासाठी आम्ही 24 तास इंटू 7 दिवस इंटू 365 डेज पूर्ण वर्ष वर्ष आम्ही अवेलेबल असतो. जर तुम्ही लोक आम्हाला वाचवू शकत नाही तर आम्ही सुद्धा तुमचा जीव वाचवण्यासाठी आम्ही उपलब्ध राहणार नाही. तर ही आमची मागण्या आहेत.
हो, बरं.
जय जिजाऊ. मी डॉक्टर विद्या पाटील, हिमा संघटनेला रिप्रेझेंट करते. 9 ऑगस्टच्या अमानवी अशा अमानुष अशा ह्या घटनेचा तीव्र निषेध संपूर्ण नांदेडमधून मेडिकल असोसिएशन्स नव्हे, सगळ्या पॅथीचे डॉक्टर्स तर होतेच, त्यासोबत आम्ही त्या सामाजिक संघटनेला रिप्रेझेंट करणाऱ्या देखील महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि खरोखर ही एकदम निषेधार्ह अशी ही घटना घडते, माणुसकीला काळीमा फासतोय ह्याच्यामुळे. आणि मला असं वाटतं की 78 वर्ष झाले स्वातंत्र्याला आणि तरी देखील आम्ही काय मागतोय तर न्याय मागतोय आणि ते पण स्त्री आहे. म्हणजे खरोखर आपण स्वतःला म्हणतोय भारत की इंटरनॅशनल लेवलवरती रिप्रेझेंट करतोय, भारत एवढ्या ह्या स्थानावर आहे, पण मला नाही वाटत. परतही मला अटल बिहारी वाजपेयींची तीच कविता म्हणावीशी वाटते की सुनो द्रौपदी, शस्त्र उठाना ही सही है, कारण काही होणार नाही कॅन्डल मार्च काढून आणि अगदी सायलेंटपणे राहून. मला असं वाटतं स्त्रींनी स्वयं पूर्ण असलं पाहिजे, स्वसंरक्षणाचे धडे घेतले पाहिजे, तरच ह्या घटनेंना आणि छत्रपती शासन आलंच पाहिजे. जो कोणी नराधम आहेत, याला जे रिस्पॉन्सिबल आहेत त्यांचा चौरंगा करायलाच पाहिजे, हातपाय छाटून आणि त्यांना माणूस म्हणून म्हणजे पुरुष म्हणून जगण्याची म्हणजे बिलकुल हे नाही द्यायला पाहिजे, परमिशन नाही द्यायला पाहिजे. इतपत त्याला अशी शिक्षा व्हायला पाहिजे, जेणेकरून ती शिक्षा ऐकूनसुद्धा सर्वसामान्य आणि जे कोणी असे बंडखोर आणि जे कोणी गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत त्याला नक्कीच आळा बसावा, एवढीच अशी मागणी. दरवेळेस मागणी काय मागायची, खरं तर म्हणजे सरकारलाच कळायला पाहिजे की या मागण्यांसाठी स्त्रियांना रस्त्यावरती उतरायला यावं लागायला लागलं आहे. ते पण म्हणजे हायली एज्युकेटेड जी डॉक्टर, जिचं म्हणजे ईशसेवा जनसेवा ही ईशसेवा असं ब्रीदवाक्य घेऊन जगणारी वावरणारी जी डॉक्टर आहे आणि तिचं भविष्यकाळ हा पूर्णपणे अंधारात, आणि अंधारात काय नरक यातना भोगून तिला बिचारीला काय मोक्ष मिळाला आहे की नाही ते म्हणजे जनताच जाणो.
यानंतर समजा शासनानं आपल्या ह्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर आपण पुढची भूमिका काय घेणार आहात?
आता मी बोलणार नाही, म्हणजे जनसागरच ते ठरवेल, कारण आपण बघितलेले आहेत बऱ्याचशा अशा घटना घडलेल्या आहेत. आसाममधली घटना घडलेली, हाथरसमधली घडलेली आहे. इतक्या त्या गाजल्या, मीडियाने त्याला भरपूर चांगलं कव्हरेज दिलं, पण सरकारमध्ये म्हणजे असं झोपलेल्या शंड असल्या सरकारने काही जाग आलेली नाही. असं जर नाही हे झालं तर महिलांना आणि माझे समाज बांधव सगळे जे आहेत त्यांना म्हणजे हातात कायदा घ्यावा लागेल. मॉब लिचिंग मी म्हणते निषेधार्ह आहे, पण करावं लागेल, कारण ह्या गोष्टींना पायबंद कुठं ना कुठं घातला पाहिजे.
स्नेह जय जिजाऊ. सर्वप्रथम ज्या भगिनीवर, आमच्या वैद्यकीय भगिनीवर अत्याचार झाला तिला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. आणि या ठिकाणी आज खरं तर नांदेडमध्ये मोर्चा आहे, संप आहे, पण दुर्दैवानं सांगावं असं वाटतं की मोर्चामध्ये फक्त वैद्यकीय संघटनांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये अनेक वैद्यकीय संघटना होत्या, सोबतच जिजाऊ ब्रिगेडसारख्या काही संघटना म्हणजे बोटावर मोजण्या इतक्या संघटनांनी सहभाग घेतला होता. हे आमचं दुर्दैव आहे. कारण काय होतं की आपल्याकडे महिलेवर ज्यावेळेस अत्याचार होतो तर पहिलं विचारलं जातं की ते कोणत्या राज्याची आहे, नंतर विचारलं जातं ती कोणत्या जाती धर्माची आहे, नंतर विचारलं जातं जो गुन्हेगार आहे तो कोणत्या पक्षाशी निगडीत आहे. म्हणजे हे प्रश्न जे आहेत ना, ह्या प्रश्नांमुळे आमच्या येथील अत्याचार थांबणार नाहीये. कारण बघा, आज आम्ही निषेध व्यक्त करतो, पण निषेध व्यक्त करायचा कुणाचा? आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे प्रत्येक वेळेस आम्ही म्हणतो. सामाजिक संघटना रस्त्यावर उतरून कॅन्डल मार्च करतात, पण हे किती दिवस चालणार? कारण इथली समाज व्यवस्था आज व्हेंटिलेटरवर आहे. आज पोलिसांचाच व्हॉलंटियर माणूस त्या ठिकाणी जाऊन चौथ्या मजल्यावर जिथे हॉस्पिटल आहे हॉस्पिटलमध्ये ये जा करतो, त्या मुलीवर अमानुष अत्याचार करतो. म्हणजे क्रौर्याची परिसीमा गाठलेली आहे, माणुसकीला काळीमा फासलेला आहे. आणि पुन्हा तोच पोलिसांचा व्हॉलंटियर पोलिसांच्याच ठिकाणी जाऊन विश्राम करतो. म्हणजे खरंच पोलीस प्रशासन सुद्धा किती फेल ठरतंय. आणि या ठिकाणी आम्हाला प्रश्न विचारला जातो, ज्यावेळेस बलात्कार होतात, अत्याचार होतात, तर त्यावेळेस विचारलं जातं की, किंवा त्यावेळेस एक कुजबूज ऐकायला येते, आपल्या समाजातील काही स्त्रियांना गुलाम समजणाऱ्या, भोगवस्तू समजणाऱ्या समाजातून प्रतिक्रिया येत असतात की कदाचित ती रात्रीची बाहेरच एकटी का पडली, मग ती कदाचित कोणत्या तरी मुलांसोबत फिरत असेल किंवा तिने छोटे कपडे घातले असेल, तिच्या चारित्र्यात काहीतरी खोट असेल म्हणून तिच्यावर अत्याचार झाला. आज मला त्या समाजाला प्रश्न विचारायचा आहे की ती कुठे बाहेर फिरत होती? तिने तर छोटे कपडेही घातले नव्हते. ती तिच्या कामाचे 36 तास ड्युटी, म्हणजे 36 तास नुसतं बोलायला सुद्धा ताण पडतो, तर त्या 36 तास काम करून ती थकून भागून झोपली होती. खरं तर तिला रात्रीच्या जेवायला मध्यरात्र झाली होती, थकलेलं तिचं शरीर विश्रांती घ्यावा म्हणून कुठेतरी विसावलं होतं, पण जो क्रूर सीमा गाठलेला जो नराधम आहे त्याने त्याचाही विचार केला नाही. ती एक माणूस आहे, जीव आहे, त्याचाही विचार केला नाही. त्याच्यासाठी ती फक्त हाडा मांसाचा गोळा होती, त्यांना हाडं तोडून काढली आणि मांसाचे लचके तोडले. इतकी घाणेरडा आणि नीच कृत्य या देशात होत असेल तर खरंच आम्ही भारत देश स्वतंत्र झाला, पण आम्ही स्वतंत्र झालोय का? 2012 साली निर्भया झाली आणि निर्भया झाल्यावर देश पेटला होता, वाटलं आता सगळं व्यवस्थित होईल. निर्भया या शब्दाला खरं तर देश जागेल, सरकार जागेल, पोलीस प्रशासन जागेल, समाज जागेल, पण नाही. आज ती निर्भया या नावाची लाज वाटते, कारण निर्भया आज भयभीत आहे, प्रत्येक गल्ली बोळात ती भयभीत आहे. ती जर तिच्या कामाच्या ठिकाणी सुरक्षित नसेल तर काय म्हणायचं आम्ही स्वतः?
आज या ठिकाणी आम्ही सामाजिक संघटना पुढच्या कॅन्डल मार्चची वाट पाहणार नाही, परंतु जोपर्यंत या नराधमांना शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. पोलिसांनी फक्त एक नराधमाला पकडलेला आहे, पण स्वामी यांचा जो काही रिपोर्ट आलेला आहे, PM report, त्यांनी स्पष्ट केलेला आहे तिच्यावर सामूहिक अत्याचार झाला आहे. आणि त्या ठिकाणी जे वैद्यकीय म्हणजे RJ medical कॉलेजचे जे प्रशासन आहे त्यांनी सुद्धा प्रथमदर्शी आत्महत्या झाली असं सांगून हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला आहे. नंतर दुसऱ्या दिवशी जवळजवळ शेकडोच्या जमावाने पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. यामध्ये ज्याचाही कोणाचा मोठा सत्ताधाऱ्यांचा हात असेल तर त्यांनी म्हणजे तात्काळ त्या आरोपींना शिक्षा द्यावी आणि पुन्हा असे प्रकरण होऊ नये यासाठी काय करता येईल याची सुद्धा अंमलबजावणी करावी. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.